झालं सहज की मुद्दा?
<laughs> तसं बघायला गेलं तर सहज म्हणून, आणि एका बाजूला पाहिलं असेल तर मुद्दा.
हा मुद्दा या दुहेरी कैचित तुम्ही मला सांगता की या ठिकाणी तुम्ही आला हे सहज असून मुद्दा, याला कारण
हा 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 सहज म्हणजे कशासाठी?
हा
बंधू प्रेम कुठेतरी जागृत झालं.
वा वा वा.
हे भानू सापत्य बंधुत्वाचा ना म्हटलं, देवांना आमची काळजी वाटत नाही, आम्ही बंधू आहोत यांची त्यांना जाणीव नाही, पण त्या दानवांना देव आपले बंधू आहेत याची जाणीव आहे.
हम्म
म्हणून पाताळभुवनाचा त्याग करून या स्वर्ग साम्राज्यापर्यंत
दानवेश्वर, तुम्ही आमचे बंधू आहात याची जाणीव आम्हाला याच्यातला भाग नाही, पण
हा हा लोक सोडून आमच्या पाताळ भुवनापर्यंत कधी आम्हाला भेटण्यासाठी आलाच नाही, म्हणून हे बोलावं लागलं.
हा
पण आम्ही आमचं पाताळ भुवन सोडून या देवलोकापर्यंत कित्येक वेळा येणं केलं.
हम्म
कशासाठी? बंधू प्रेमासाठी.
बंधू प्रेमासाठी नव्हे, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इथं आलात त्या त्या ठिकाणी तुम्ही इच्छा घेऊन आलात.
हा.
मुद्दा फक्त देवतांना भेटण्यासाठी आला नाही, पण आज मलाही अत्यानंद वाटतोय, कारण इतरत्र इच्छा न व्यक्त करता आज तुम्ही बंधू प्रेमासाठी आलात, बंधू म्हणून इथं आलात.
हा. हा.
मग ठीक आहे, जेवढे दिवस तुम्हाला इथं राहायचं असेल तेवढे दिवस राहा. तुमचं सगळं स्वागत जे जे तुम्हाला हवं असेल ते ते दिलं जाईल.
जे जे हवं असेल ते तुम्ही आम्हाला देणार.
भोजनाचं
बोलण्यात फसाद.
म्हणूनच सांगितलं, भोजनासाठी जे जे हवं असेल ते मिळेल.
हा, विचारपूर्वक बोला, कारण कोणासमोर बोलतोय आपण?
हा
ज्याप्रमाणे बुद्धिवान देवता त्याच्यापेक्षा दानवान, दानाला दान श्रेष्ठ ते दानव, म्हणजे त्यांच्या समोर सुद्धा काय बोलावं, विचारपूर्वक बोलावं.
हम्म.
देव
दानवेश्वर, मी विचारपूर्वक बोलतोय, कारण तुम्ही म्हणालात बंधू प्रेमासाठी इथं आला, मग ते बंधू प्रेम मी तुम्हाला देणार, मग ते बंधू प्रेम हा म्हणून म्हणालोय.
हा हा तेच मला हवंय. या विश्वात बंधू बंधूसाठी काय करू शकतो, कोणकोणते त्याग करू शकतो, हे या विश्वाला मला पटवून द्यायचंय. म्हणूनच मला तुमची साथ हवी.
बंधू प्रेम तुम्हाला विश्वास अजरामर करायचा आहे.
हा
ऐकूया म्हणतोय, अशा कोणत्या साथीनं हे तुम्ही साध्य करणार?
आणि ते साध्य एकाच गोष्टीनं होणार आहे.
कोणत्या?
देवेंद्र, आतापर्यंत जी चौदा रत्न तुमच्या पाशी आहेत ती तुमच्या जवळ ठेवा. त्या चौदा रत्नापैकी एक रत्न <laughs>
एक रत्न मुद्द्यावर येतोय.
तो म्हणजे अमृताचा कलश. तो अमृताचा कलश काही क्षण काही काळ या दानवाच्या सानिध्यात असू दे.
तरी मी म्हणालो तुझे पूर्वज ज्या ज्या वेळी इथे आले ते इच्छा घेऊनच आले, तर तू नुसता कसा काय येशील? तू सुद्धा इच्छा घेऊनच आला.
पण माझी इच्छा कोणासाठी?
हा,
मरावे परी कीर्ती रुपये उरावे, बंधू बंधूच्या प्रेमासाठी. आता जरी मरण आलं तर माझ्या बंधूसाठी.
माझ- माझ्यासाठी बोलू नकोस तू, मुळीच बोलू नकोस, पण लक्षात ठेव, तुझे पूर्वज या ठिकाणी आले, त्या अमृताची मागणी त्यांनी.
नको. हो.